मित्रांनो, 009 नाथ बैलगाडा शर्यत या चॅनलवर मित्रांनो स्वागत आहे मित्रांनो. तर आज वडगाव दुसा मैदानात, वडूज दुसा मैदानात आज एक नंबरचा मानकरी.
एक मिनिट दिसणार.
तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय बैलाचं नाव काय?
सुंदर.
सुंदर करंजी पुलचा बाजी ग्रुप करंजी पूल.
होय. होय, कोण नियोजन केलेलं काय?
ही नियोजन प्रशांत बाहेर रिटे आणि संदीप लकडे निरा.
होय, त्यांनी केलं. आज एक नंबर केला, आनंद काय सांगचाल आजचा?
आनंद काय गगनात मावना इतकाच आनंद झाला.
होय, म्हणजे आज ड्रायव्हर कोण होता आज?
हा. बारीक ड्रायव्हर
ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर
होय, त्यांनी
देवराष्ट्र.
देवराष्ट्रे.
देखील आज चांगली गाडी मारली.
हा, चांगली गाडी पळावली.
हो, एक नंबर गाडी चालवली त्यांनी पण आज पळाली.
होय.
गाडी सेमीला गाडी पळून आलती.
पळून आलती.
हां.
परत जाऊन गाडी सेमी पास केला.
होय, सेमी पास केला का?
हा,
हा, फायनलला म्हणजे चौथा फेरा आता फायनलचा.
फायनलला
होय.
सेमीला डबल गाडी सुटून आली सेमीला.
गाडी सुटून आलती घालून सेमीला.
हां हां, म्हणजे पाचव्या सेमीत होती गाडी.
हा, पाचव्या सेमीत होती.
हा, पाच पाच.
ती डबल सुटून आलेली नंतर मग.
हा, परत पळून सेमी पास केला आणि
परत खाली नेऊन
होय.
फायनलला आज एक नंबर केला गाडी.
होय, आज वाटलेलं काय एक नंबर गाडी करेल काय?
चार फेळ
वाटलेलं वाटत होत तसं, पण पूर्ण विश्वास आहे या.
वाटत होतं. आमच्या वासरावर आमचा विश्वास आहे. जेवढा गाडी बैल दाट्या लावून खाल्लं पळत तेवढा ह्यो बैल दाट्या लावून पळतो. गाडी पास होऊन देत नाही अजिबात.
होय.
अंगावर जेवढ्या गाड्या नेटके असेल तेवढा बैल मोरच पळणार तोंड काढून.
होय.
हा, निकालात लय हावरा बैल आहे.
होय, निकालाला म्हणजे निकाल तोंडावाला लय हावरा बैल आहे.
हा, लय हावरा.
हां हां, म्हणजे
म्हणजे खालनं तळापासून वरपर्यंत एक बैल पळतो. गाडी शिवून घेत नाही अंगावर.
होय, एक अंगावर शिवून घेत नाही बिलकुल.
हा, गाडी जेवढी गाडी चिकटून पळल तेवढा बैल दाट्या लावून पळतो गाडी.
हां, म्हणजे ह्याच्या आधी गुलाल कुठं झाला काय?
हा, गुलाल
गुलाल आत्ता त्या हजार माचीला तिथं 4 नंबर केला
हजार माचीला 4 नंबर केला.
4 नंबर केला. हा
किती दिवसात ना आज गुलाल मिळालाय काय?
नाशिकच्या बैलावर.
एक नंबर केला.
आता 10 दिवसाचा गॅपवर भेटला आता परत.
होय,
हा, त्या
हा, परत
10 दिवसात.
दिवशी
त्या दिवशी 4 नंबर केला.
4 नंबर केला.
आमच्या इथं गुळूंच्यात क्वार्टर फायनलला राहिलेला.
हां. होय, क्वार्टर फायनल राहिला.
हा,
तर बघा मित्रांनो, आज 10 दिवसाचा कमबॅक, एक नंबरचा मानकरी आज बुलेटभर पळाला. तर म्हणजे हे घरच्या गायचं आहे का आपण विकत घेतलेलं?
हो, घरच्या गायचा आहे आपला.
घरच्या गायचं.
घरच्या गायचं आहे, म्हणजे तुम्ही वैयक्तिक साम्राज्य तयार केले.
हा हा, आम्ही स्वतःच घरी.
हा,
होय, तुमचं म्हणजे जोडीदार ही कोण असते ती काय?
हो, आमचे बंधू ही दाजीत आमचं ही
असतेत की आमचा एक बैल पळतो ना करंजेपूलचा बाजी
हां
करंजीपूरचा बाजी.
म्हणून, त्याच्या ना.
हां, म्हणजे हिंद केसरी बाजी
हा
हा, त्याच त्यांच्याच.
दावणीतला आहे का?
हा, त्यांच्या
हा,
आज मित्रांनो एक नंबरचा.
दावणीतला बैल आहे. प्रशांत भाई रेटे, ऋतिक दगडे आणि
हां हां.
यशवंत मानवर,
होय.
यशवंत मानवर,
संदीप लकडे
हां हां.
संदीप लकडे यांच्या नियोजनात पळतो बैल.
यांच्या नियोजनात पळतो.
होय, बाजी कुठं आता, बाजी कुठल्या मैदानात दिसेल काय?
बाजी आता
बाजी आता होईल लवकरच बरा.
होय,
पायाचा प्रॉब्लेम
पायाला जरा हे.
म्हणजे आजारपणात बैल थांबलाय जरा वेळेस, नाहीतर मोठाच कमबॅक होईल.
असल्यामुळं. हा हा, थांबलाय. हा.
चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
हां.